नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण प्रथम अंश 8वा अध्याय. काल आपण श्री मैत्रेयांचा प्रश्न ऐकला. त्यामध्ये त्याने असं विचारलं की लक्ष्मी तर अमृतमंथनातून झाली असं मी ऐकलं, त्यातून प्राप्त झाली, मग आपण असं कसं म्हणताय की ती भृगूंच्याकडून ख्यातीला मुलगी म्हणून ती झाली. तेव्हा पराशर ऋषी म्हणाले, हे द्विजोत्तमा, भगवान विष्णू जे आहेत त्यांची साथ कधीही न सोडणारी जगज्जननी लक्ष्मी ही नित्य आहे. ज्या प्रकारे श्री विष्णू भगवान सर्वव्यापक आहेत तशी ही लक्ष्मी पण सर्वव्यापक आहे. विष्णू अर्थ आहेत तर ही वाणी आहे, हरी नियम आहेत तर लक्ष्मी नीती आहे, भगवान विष्णू बोध आहेत तर लक्ष्मी बुद्धी आहे, भगवान विष्णू धर्म आहेत तर ही त्यांची सत्क्रिया आहे. हे मैत्रेया, भगवान जगताचे निर्माते आहेत आणि लक्ष्मी म्हणजे सृष्टी आहे. श्रीहरी भूधर म्हणजे पर्वत किंवा राजा आहेत आणि लक्ष्मी ही भूमी आहे. भगवान विष्णू संतोष आहेत तर लक्ष्मी नित्य तुष्टी आहे. भगवान काम आहेत तर लक्ष्मी इच्छा आहे. ते यज्ञ आहेत तर ही दक्षिणा आहे. श्री जनार्दन पुरोडाश आहेत आणि देवी लक्ष्मी आज्याहुती म्हणजे तुपाची आहुती आहे. हे मुने, मधुसूदन यजमानगृह आहेत आणि लक्ष्मी पत्नीशाला आहे, म्हणजे ते यजमान आहेत, ही पत्नी आहे, यजमान पत्नी. श्रीहरी यूप आहेत म्हणजे हा यज्ञामध्ये जो असतो उभा केलेला तो, आणि लक्ष्मी ही चिती आहे. भगवान कुशा आहेत तर लक्ष्मी इधमा आहे. हे सगळं यज्ञामधलं आहे. भगवान सामरूप आहेत तर श्री कमलादेवी उद्गीती आहे. जगतपती भगवान वासुदेव हुताशन म्हणजे अग्नी आहे तर लक्ष्मी ही स्वाहा अग्निपत्नी आहे. हे द्विजोत्तमा, भगवान विष्णू शंकर आहेत तर लक्ष्मी ही गौरी आहे. तसेच हे मैत्रेया, श्री केशव हे सूर्य आहेत तर कमलवासिनी लक्ष्मी त्यांची प्रभा आहे. श्री विष्णू पितृगण आहेत तर श्री कमला नित्य पुष्टीदायिनी स्वधा आहे. विष्णू अतिविस्तीर्ण सर्वात्मक अवकाश आहेत तर ही लक्ष्मी म्हणजे स्वर्गलोक आहे. भगवान श्रीधर चंद्रमा आहेत तर लक्ष्मी त्यांची अक्षय अशी कांती आहे. हरी सर्वगामी वायू आहेत तर लक्ष्मी जगतचेष्टा म्हणजे जगताची गती आहे आणि धृती पण आहे, आधार पण आहे. हे महामुने, श्री गोविंद समुद्र आहेत तर हे द्विजा लक्ष्मी त्याची तरंग आहे म्हणजे लाटा आहेत.
भगवान मधुसूदन देवराज इंद्र आहेत तर लक्ष्मी इंद्राणी आहे. चक्रपाणी भगवान यम असतील तर ही कमला यमपत्नी म्हणजे धूमोर्णा आहे. देवाधिदेव श्री विष्णू कुबेर आहेत आणि लक्ष्मी साक्षात ऋद्धी आहे. श्री केशव स्वतः वरुण आहेत तर महाभागा लक्ष्मी ही गौरी आहे. हे द्विजराज, श्रीहरी देवसेनापती स्वामी कार्तिकेय आहेत तर श्री लक्ष्मी ही त्यांची पत्नी देवसेना आहे. हे द्विजोत्तमा, भगवान गदाधर आश्रय आहेत आणि लक्ष्मी ही त्यांची शक्ती आहे. भगवान निमेष आहेत तर लक्ष्मी ही काष्ठ आहे, मुहूर्त आहे आणि कला आहे. हे सगळी वेळ मोजण्याची परिमाण आहेत, काळ मोजण्याची. सर्वेश्वर सर्वस्वरूप श्रीहरी दीपक आहेत तर श्री लक्ष्मीजी ज्योती आहे. श्री विष्णू वृक्षरूप आहेत तर जगन्माता लक्ष्मी देवी लता आहे. चक्र गदाधर देव श्री विष्णू दिवस आहेत तर लक्ष्मी देवी रात्र आहे. वरदायक श्रीहरी वर आहे तर पद्मवासिनी श्री लक्ष्मी वधू आहे. आपल्याकडेही वरवधूला लक्ष्मीनारायणाचा जोडा असं म्हटलं जातं. भगवान नद आहेत तर श्री लक्ष्मीदेवी नदी आहे. कमलनयन भगवान ध्वजा आहेत तर कमलालया लक्ष्मीदेवी त्या ध्वजाची पताका आहे. जगदीश्वर परमात्मा नारायण आहेत. नारायण हे लोभ आहेत तर लक्ष्मी ही तृष्णा आहे. तसेच हे मैत्रेया, रती आणि राग, राग म्हणजे याच्यामध्ये आसक्ती किंवा त्याच्यामध्ये येणारा आनंद, हे सुद्धा साक्षात श्री लक्ष्मीदेवी आणि गोविंदरूप आहेत. यापेक्षा आणखी मी जास्त काय सांगू? संक्षेपात असं म्हणायला हवं की देव, तिर्यक, मनुष्य या सगळ्यामध्ये जे पुरुषवाची जे जे काही आहे ते श्रीहरी विष्णू आहेत आणि स्त्रीवाची जे जे काही आहे ते श्री लक्ष्मी देवी आहेत. यांच्याशिवाय या जगामध्ये अन्य असं काही नाही. या ठिकाणी आठवा अध्याय संपतो. नवव्या अध्यायामध्ये दुर्वास ऋषींच्या जो इंद्राला शाप मिळाला त्यामुळे इंद्राचा जो पराजय झाला ती माहिती, तसंच ब्रह्मदेवाने स्तुती केल्यानंतर भगवान विष्णू प्रकट झाले आणि देवतांना समुद्रमंथन करण्याचा उपदेश केला. तसंच देवता आणि दैत्य यांनी समुद्रमंथन केले, तो कथाभाग येथे येतो. श्री पराशर म्हणाले, हे मैत्रेया, तू मला लक्ष्मीदेवीच्या विषयासंबंधी जे विचारलं होतंस, म्हणजे लक्ष्मीचा इतिहास, तो मी सुद्धा मारीच ऋषींपासून ऐकला होता. तो मी तुला सांगतो, लक्ष देऊन ऐक. एकदा काय झालं, शंकराचा अंशावतार असणारे श्री दुर्वास ऋषी पृथ्वीतलावरती विहार करत होते, हिंडत होते. फिरता फिरता त्यांनी एका विद्याधरीच्या हातामध्ये संतानक नावाच्या फुलांची एक दिव्य अशी माळा पाहिली. हे ब्रह्मन, त्या माळेचा जो गंध होता ना, तो त्या वनवासियांच्यासाठी अतिशय सेवनीय असा होत होता. तेव्हा त्या उन्मत्त वृत्तीच्या विप्रवराने ती सुंदर माला पाहून त्या विद्याधरीला ती मागितली. त्यांनी ती मागितल्यानंतर मोठे मोठे नेत्र असणारी कृशांगी विद्याधरी तिने त्यांना ते आदरपूर्वक प्रणाम करून ती माला दिली. हे मैत्रेया, ती माळ घालून विप्रवर पुन्हा इकडे तिकडे फिरायला गेले. तेव्हा त्यांनी ती माळा आपल्या मस्तकावरती घातली होती आणि ते आनंदाने विहार करत होते. त्याचवेळी त्यांनी असं पाहिलं की एका म्हणजे उन्मत्त अशा ऐरावतावर चढून इतर देवतांच्या बरोबर त्रैलोक्याधिपती आणि शचीपती इंद्रदेव येत आहेत. त्यांना पाहून मुनिवर दुर्वासांनी ती जी माळा होती, जिच्या भोवती वासामुळे भुंगे फिरत होते, अशी ती माळ आपल्या मस्तकावरून उतरवली, काढली आणि देवराज इंद्राच्याकडे टाकली. देवराज इंद्राने ती घेतली आणि ऐरावताच्या मस्तकावरती ठेवली. त्यामुळे तो ऐरावत इतका सुंदर दिसू लागला की जसं काही कैलास पर्वताच्या शिखरावरून श्री गंगाच जणू काही वाहत आहे. हे मैत्रेया, मग त्यांनी त्या हत्तीने म्हणजे ऐरावताने ती माळा, तिचा वास घेतला आणि ती माळा त्यांनी जमिनीवर फेकली. ते पाहून दुर्वास अतिशय संतप्त झाले आणि त्यांनी इंद्राला शाप दिला. दुर्वास ऋषी रागाने म्हणाले, हे ऐश्वर्याने मदमत्त झालेल्या दूषित चित्त असलेल्या इंद्रा, तू फारच धीटपणा केलास. मी दिलेली एवढी संपूर्ण सुंदर असलेली माळ, त्याचा तू काहीच आदर केला नाहीस आणि तू मला प्रणाम करून असंही म्हणाला नाहीस की पुष्कळ आपली कृपा झाली माझ्यावर वगैरे, मला धन्यवाद तर वगैरे काहीच दिले नाहीस आणि त्यामुळे ती माळा तू घातली पण नाहीस. त्या उलट तू त्या ऐरावताच्या गंडस्थळावर ठेवलीस. तेव्हा तुझं हे जे काही मदमत्तपणा आहे त्यामुळे मी तुला शाप देतो की तू माझ्या माळेचं अजिबात मूल्य केलं नाहीस, म्हणून तुझं त्रैलोक्याचं सगळं वैभव नष्ट होऊन जाईल.